अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला व्यंकटेशस्तोत्र अनुष्ठान जर रात्री करायला नाही जमलं तर अनुष्ठान आपण कधी करू शकतो, किती वाजता करू शकतो, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. व्यंकटेशस्तोत्र जर आपण नुसतं लोकांना वाचायला जरी सांगितलं की व्यंकटेशस्तोत्र वाचा, सगळेजण काय म्हणतात, मग रात्रीच रात्रीच वाचायचं का? व्यंकटेशस्तोत्र रात्री कोणी वाचावं, कधी वाचावं, त्याचे पण नियम आहे. जर तुम्ही अति संकटात असाल, तुम्हाला संकट खूप मोठं असेल, तुम्हाला वाटतं की आता त्या संकटातून तुम्ही बाहेर येऊ शकणार नाही, तेव्हा रात्री मध्यरात्री अनुष्ठान करावे. व्यंकटेश स्तोत्रामध्ये वर्णन आहे, मध्यरात्री अनुष्ठान करायचे, एकाग्र चित्त एकांती अनुष्ठान कीजे मध्यरात्री. अनुष्ठान आहे ते मध्यरात्री करायचं. पण कधी करायचं? जेव्हा तुम्हाला अति संकट असेल, त्या संकटातून तुम्हाला कुठेच मुक्ती नाही भेटणार, त्याच्या पुढं तुम्ही व्यंकटेशस्तोत्र अनुष्ठान हे रात्री करायचं असतं. मग खूप जण माता भगिनी आहे, खूप जण जॉबला असता, बिझनेस असतं, नाही जमत रात्री. आपण पण लाईव्ह रात्री घेत होतो, पण लाईव्ह मुळे मला जॉबमुळे नाही जमत रात्री. मग खूप जण वयस्कर आहे, खूप जणांना इच्छा आहे करायची, दादा आम्हाला व्यंकटेशस्तोत्र करायचंय पण रात्री आम्हाला भीती वाटते. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या मनातली भीती दूर करा. जेव्हा कोणत्याही आपण देवाची सेवा करतो तर आपल्या मनामध्ये भीती नाही पाहिजे. आपण बालाजी महाराजांची सेवा करतोय, बालाजी महाराजांची सेवा करणं कलियुगामध्ये असं एक दैवत आहे की ते जागृत आहे. जसे मारुतीराया असेल, बालाजी महाराज असेल. तुम्ही तिरुपती बालाजीला कधीही जा वर्षभरात, कधीही फुलच असतं ते, कारण की तिरुपती बालाजी महाराज बालाजी महाराज हे जागृत आहे कंटिन्यू. म्हणजे बालाजी महाराजांना जर तुम्ही मनापासून हाक मारली तर बालाजी महाराज सगळं देत असतात, सगळं देत असतात. आमचं आमचं तर कुलदैवत बालाजी महाराज आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप अनुभव आहे. तुम्ही बालाजी महाराजांसाठी एक रुपया एक रुपयाचं काहीतरी करा, बालाजी महाराज तुम्हाला हजार रुपये वापस देत असतात. एवढी ताकद आहे बालाजी महाराजांची. फक्त इच्छा पाहिजे आपली, मनापासून इच्छा पाहिजे. मग तुम्हाला जर रात्री व्यंकटेशस्तोत्र अनुष्ठान करायला नाही जमलं, काही कारणामुळे नाही जमलं, तर तुम्ही संध्याकाळी ठीक सहा वाजता एक टाइम ठरवून घ्यायचा. संध्याकाळी ठीक सहा वाजता तुम्ही तीन दिवसाचं व्यंकटेशस्तोत्र अनुष्ठान करू शकता. संध्याकाळी सहा वाजता करा, सकाळी अकरा वाजता करा, दुपारी बारा वाजता करा, काही प्रॉब्लेम नाही. सकाळी पण सहा वाजता, सकाळी सहा, परत सकाळी आठ वाजता, नऊ वाजता करू शकता. एक टाइम फिक्स ठेवायचा.
सकाळी सहा आठ नऊ आणि संध्याकाळी पण सहा आठ नऊ एक टाइमामध्ये तुम्ही व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान आहे ते एकवीस वेळा वाचायचं आहे. दिवसा पण व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. बालाजी महाराज जागृत आहे ना, असं थोडी बालाजी महाराज रात्री जागे असतात, तसं काहीच नाहीये. जे अति संकटात असेल, ज्यांना खूप संकट आहे, त्यांनी मग ती करायची सेवा आहे. मग सहा वाजता जर तुम्हाला अनुष्ठान करायचं असेल, सकाळी असेल संध्याकाळी असेल, आंघोळ करायची प्रॉपर प्रॉपर आंघोळ करायची. सकाळी आंघोळ तर करणारच आहे, जे संध्याकाळी करणार आहे, ज्यांना ऑफिस आहे, जे ऑफिसमधून येतात त्यांच्यासाठी असेल तर त्यांनी आंघोळ करायची, संध्याकाळी आंघोळ करायची, छानपैकी देवाजवळ बसायचं, तुपाचा दिवा लावा, तेलाचा दिवा लावा. आता त्यांच्याकडं तेलाचा दिवा लावण्याची पण हे नसतं, कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं त्यांना तेलाचा दिवा लावण्यासाठी पण पैसे नव्हते, पण बालाजी महाराजांनी त्यांना एवढे एवढे पैसे दिले किंवा एवढा चमत्कार झाला की त्यांना सगळ्या गोष्टी अवेलेबल झाल्या. फक्त मनातून इच्छा पाहिजे, भाव पाहिजे हो, फक्त बाकी देखावा नाही पाहिजे. संध्याकाळी सहा वाजता चांगली आंघोळ करायची, छानपैकी सवळं घालायचं, धोतर घालायचं, एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. व्यंकटेश स्तोत्र म्हणताना मोठ्याने व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं, व्यंकटेशो वासुदेवा प्रद्युम्नो मितविक्रमः, प्रत्येक ओवी म्हणायची. मनातल्या मनात व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं नाही. संध्याकाळी सहा वाजता छानपैकी सगळ्यांना घेऊन बसा, धूप दीप लावायचं. पहिले आठ वय ओवी व्यंकटेश स्तोत्र संस्कृत याची पंधरा ओव्या आहेत, लक्षात ठेवा. व्यंकटेश स्तोत्र संस्कृत याच्या पंधरा ओव्या आहेत. पंधरा ओव्यापैकी आपल्याला फक्त आठव्या ओळीपर्यंत वीस वेळा म्हणायचं आहे. टोटल ओव्या आहेत पंधरा, त्याच्यापैकी आठव्या ओळीपर्यंत आपल्याला वीस वेळा म्हणायचं आहे आणि एकवीसव्या वेळेस पूर्ण व्यंकटेश स्तोत्र पंधरा ओळीमध्ये म्हणायचं. हातामध्ये कॉईन घ्यायचे, तीन दिवस एकच कॉईन घ्या, एकवीस कॉईन मोजून घ्यायचे, एक कॉईन हातामध्ये घ्यायचं, व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आणि नंतर ते कॉईन दुसऱ्या याच्यात ठेवून द्यायचं. तीन दिवसामध्ये तुम्ही सकाळी व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करा, सकाळी करा, दुपारी करा, रात्री करा, एक वेळ ठरवून घ्या. एकादशी, द्वादशी, त्रयोदशी किंवा गुरुवार, शुक्रवार, शनिवार असं तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, करू शकता. आणि व्यंकटेश स्तोत्र हे तीन दिवसामध्येच वाचायचं का फक्त? व्यंकटेश स्तोत्र तुम्ही आजीवन वाचा, जोपर्यंत तुमचा श्वास आहे तोपर्यंत बालाजी महाराजांचं स्तोत्र वाचा. असे खूप जण आहे जे दिवसभरात एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचता वाचता. ज्यांना वेळ आहे, ज्यांना वेळ असेल त्यांनी कमीत कमी दिवसातून सात वेळा तरी व्यंकटेश स्तोत्र वाचायला पाहिजे. बालाजी महाराज कधीही कमी पडू देत नाही. म्हणजे फक्त संपत्तीसाठीच करायचं का, पैशासाठी करायचं का? नाही. आयु, आरोग्य, धन, संपदा परत भूत बाधा पिशाच ह्या गोष्टी काहीच लागत नाही आपल्या मागे. बघा, जेव्हा बालाजी महाराज आपण जेव्हा आपण बालाजी महाराजांची सेवा करतो तर आपोआप आपल्याकडून लक्ष्मींची पण सेवा होते, लक्ष्मींची पण सेवा होते. कारण की जिथं बालाजी महाराज असतात तिथं लक्ष्मी पद्मावती स्वतःहून येत असतात. कारण की कोणत्याही बायकोला नवऱ्याची स्तुती केलेली आवडते, कोणतीही बायको असेल तिच्या समोर जर तिच्या नवऱ्याची तुम्ही स्तुती केली ती तिला आवडत असते. तिच्या समोर जर नवऱ्याची जर तुम्ही वाईट बोलला तिचा राग येत असतो. म्हणून व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते रोज वाचायची गोष्ट आहे, ना की तीन दिवस एकवीस दिवस अशा याच्यात नका पडू. अनुष्ठान करायचं तीन दिवसाचं करा ठीक आहे, पण त्याच्या अगोदर तुम्ही रोज व्यंकटेश स्तोत्र वाचा. एक बालाजी महाराजांचा छान फोटो घरात आणून घ्या, छान फोटो आणून घ्यायचा, त्याला रोज रोज व्यंकटेश स्तोत्र वाचायचं, आपल्या मुलांना शिकवायचं. व्यंकटेश स्तोत्र याच्यामध्ये एवढी ताकद आहे की आपल्या ज्या इच्छा आहे, मनोकामना आहे त्या पूर्ण होतात. जॉब असेल, लग्न असेल, घर असेल, सगळं, असा कोणताच प्रॉब्लेम नाही तो पूर्ण नाही होत. हा माझा अनुभव आहे. खूप जणांना मनामध्ये भीती वाटते, खूप जणांना बोलायला बोलता येत नाही, बोलायला घाबरता, नवीन लोकांना घाबरता. व्यंकटेश स्तोत्र वाचा, कम्युनिकेशन स्किल वाढेल, नवीन माणसाला तुम्ही घाबरणार नाही आणि बोलताना एक प्रकारचा कॉन्फिडन्स येईल. मला स्वतः मी स्वतः पहिले बोलायला पहिले घाबरायचो, नवीन माणसाला बोलायला घाबरायचो, पण आता नाही. कशामुळे? हे हे स्तोत्र मंत्रामुळे असतं. तुम्ही रोज कोणतंही स्तोत्र, मारुती स्तोत्र असेल, हनुमान चालीसा असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल, रामरक्षा स्तोत्र असेल, तुम्ही रोज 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 स्तोत्र म्हटलं तर आपल्या जिभेला एक प्रकारची धार येते आणि आपण जेव्हा बोलतो ते शब्द अस्त्राप्रमाणे काम करतात, शस्त्राप्रमाणे काम करत असतात. म्हणून व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते रोज वाचा, सकाळ संध्याकाळ वाचा. आणि रोज रोज वाचल्याने खूप जण म्हणतात दादा मग संस्कृत आम्हाला वाचता येत नाही. वाचता येत नसेल तर रोज प्रॅक्टिस करा. मला पण येत नव्हतं, एवढे शब्द मला येत नव्हते, पण रोज रोज म्हटल्याने येऊन जाते. व्यंकटेशो वासुदेवः प्रद्युम्नो मितविक्रमः संकर्षण अनिरुद्ध च शेषादी प्रतिरेवच. हे जे ना हे रोज वाचल्याने येईल आपल्याला. रोज रोज जर मनापासून आपण जर वाचलं तर तुम्हाला त्याचं मन मन आपलं स्थिर होईल, मनामध्ये आपल्याला भीती राहणार नाही. संस्कृत असू द्या, मराठी असू द्या, कोणतेही वाचा, पण रोज वाचायची सवय ठेवा. प्रॉब्लेमचे पाच दिवस सोडून द्यायचे आणि रोज जर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र वाचलं तर त्याला तुम्हाला त्याच्यामध्ये एक प्रकारची ताकद येईल.
एक प्रकारचं कवच आपल्या निर्माण होत असतं. आणि अनुष्ठान रात्री तुम्हाला जर नाही जमलं काही कारणामुळे तर तुम्ही दिवसा पण अनुष्ठान करू शकता, असं काही बंधन नाहीये. रात्री अनुष्ठान कोणी करावं, परत एकदा सांगतो, जे अति संकटात असेल, त्यांचं कोणतंही काम होत नसेल त्यांनी करायचं आहे. आंघोळ करून रात्री बारा वाजता सवळं घालून करायचं, जीन्स पॅन्टवर अनुष्ठान करायचं नाही, गाऊन घालून अनुष्ठान करायचं नाही, ड्रेस घालून अनुष्ठान करायचं नाही. प्रॉपर साडी आपल्या हिंदू संस्कृतीनुसार आणि आपली धोतर, धोती, लुंगी हे घालून अनुष्ठान करायचं. व्यंकटेश स्तोत्र असे खूप जण आहे, असे म्हणजे खूप अनुभव आहे लोकांचे की ते व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करताय, खूप अनुभव आले त्यांना. आणि रोज रोजच्या सेवेमध्ये जर व्यंकटेश स्तोत्र आपण वाचण्याच्या सवय लावली, आपल्याला आपल्याला अनुष्ठान करायला पाहिजे किंवा रोज बसायला पाहिजे, देवाचं नामस्मरण करायला पाहिजे. रोज जर तुम्ही सेवा करायची इच्छा जर केली तर तुम्हाला रोज मध्ये आपल्याला एक एनर्जी येते आणि मन आपलं शांत होतं. म्हणून व्यंकटेश स्तोत्र रात्री नाही जमलं तर दिवसा तुम्ही दिवसा आणि संध्याकाळी तुम्ही व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. तीन दिवसाचं अनुष्ठान करावं, तीन दिवसामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करावं, तीन दिवसामध्ये कांदा लसूण खायचा नाही, तीन दिवसामध्ये काळे कपडे घालायचे नाही, तीन दिवसामध्ये वाईट कोणाला बोलायचं नाही, सगळे नियम सारखे. झालेली सेवा आणि काय अनुभव येतो तो मला अवश्य तुम्ही कमेंट करून सांगा, कारण की लोकांच्या मनामध्ये खूप भीती आहे व्यंकटेश स्तोत्राबद्दल. ती भीती आपण दूर करतोय, घाबरायचं नाही. काय होईल, प्रत्यक्ष मूर्ती अवतरली, बालाजी महाराज तुमच्या समोर जर आले, मला एक दोन वेळेस तसे भास झाले होते, बालाजी महाराज जर तुमच्या समोर जरी आले, काही नाही, नुसतं दर्शन करा, तुमचं पिढ्यांचा उद्धार होऊन जाईल. डायरेक्ट दर्शन करायचं फक्त, काही मागायचं नाही त्यांना. लक्षात ठेवा, काही मागायचं नाही. बालाजी महाराज जरी तुमच्या समोर आले, त्यांना मागायचं काहीच नाही, फक्त दर्शन करा, तेवढं तरी तुम्ही करू शकता. झालेली सेवा मी तिरुपती बालाजी महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.